नमस्कार मित्रांनो, केवळ 17 सेकंदात कुबेरमुद्रा करेल तुमची इच्छापूर्ती, जाणून घ्या योग्य विधी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. योगमुद्रांच्या बाबत आपण अनेक गोष्टी ऐकल्या असतील. योगाभ्यास करतानाही त्याचा उपयोग होतो. त्याबरोबरच मानसिक ताकद वाढवण्यासाठी कुबेरमुद्रा कशी वापरायची हे जाणून घ्या. कुबेर स्वामी ही भौतिक सुखाची देवता. विशेषतः संसारी मनुष्याला या सुखाची तीव्र इच्छा असते. भौतिक सुखाची प्राप्ती व्हावी आणि सुखासीन आयुष्य जगता यावे यासाठी मनुष्य जन्मभर मेहनत करतो. सद्यस्थितीत मनी मेकिंग अर्थात पैसे कमवण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध झाले आहेत. तरी देखील सगळ्यांच्याच प्रयत्नांना यश येतेच असे नाही. अशा वेळी अन्य पर्यायांची मदत घ्यावी लागते. अशातच योगाभ्यासात मनाची तीव्र इच्छा, जिला आपण will power असेही म्हणतो, ती वाढवण्यासाठी कुबेरमुद्रा रोज करा असे सुचवले आहे. त्यासाठी काळ, वेळ, स्थळाचे बंधन नाही. हवे ती फक्त तुमची 17 सेकंद. कुबेरमुद्रा करण्यासाठी दोन्ही हातांची पहिली 3 बोटं घट्ट बंद करा. 17 सेकंद ही मुद्रा तशीच ठेवा आणि पूर्ण लक्ष श्वासांवरती देऊन 17 सेकंदभर आपल्या इप्सित मनोकामनेबद्दल बोला. या 17 सेकंदात तुमचे मन इतरत्र भटकता कामा नये, त्यासाठी मन शांत असेल अशीच वेळ निवडा. हा उपाय दिवसातून फार तर दोनदा करा, त्यापेक्षा जास्त नाही. हा उपाय सलग 17 दिवस केल्याने आपल्याला इच्छेशी संबंधित सकारात्मक घटना घडताना दिसतात. कुबेरमुद्रा करताना तन मन एकाग्र झाले की आपल्या इच्छेची तीव्रता आपल्या मेंदूपर्यंत पोहोचते आणि त्या दृष्टीने सकारात्मक बदल दिसू लागतात. परिणामी इच्छापूर्तीच्या दिशेने वाटचाल सुरू होते. तुमचे सुख पैशात असो, आरोग्यात असो, नाहीतर अध्यात्मात असो, जी पण इच्छा प्रबळ आहे मनाने व्यक्त कराल ती नक्कीच पूर्ण होईल. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.